मिरजेच्या तहसीलदारांची उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती नेमून चौकशी करा अन्यथा सहा मार्चपासून पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार डॉक्टर महेश कुमार कांबळे मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी समस्त आंबेडकरी समाज संघटनेकडून करण्यात आलेली आहे मागणीचं निवेदन नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना आज संस्था आंबेडकरी समाज संघटनेचे संस्थापक डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिले आहे तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी मिरत तहसीलदार म्हणून कारभार करताना बिनशेती आदेश पारित करणे रिग्रँट प्रकरणे मंजूर करणे गौण खनिज उत्खंड अशा अनेक बाबींमध्ये चुकीचा कारभार केल्याचा आरोप करत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉ कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे जिल्हा प्रशासनाने तातडीने उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती नेमून तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळी यांच्या संपूर्ण कारभाराची येत्या पाच मार्चपर्यंत चौकशी करावी अन्यथा सहा मार्चपासून पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाज चळवळ संघटनेकडून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील डॉक्टर कुमार कांबळे यांनी दिला आहे सांगलीचे जिल्हाधिकारी श्री काकडे साहेबांना आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचा विषय असा होता की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं होतं त्या निवेदनामध्ये आपण मागणी केलेली होती की मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी जव जेव्हापासून मिरजेच्या तहसीलदार पदाचा कार्यकाळ कार्यभार घेतलेला आहे तेव्हापासून ते आज अखेर त्यांनी जे बिनशेती आदेश काढलेले आहेत त्या सर्व आदेशांची चौकशी व्हावी तसेच एकशे खाली जी प्रकरणं मंजूर केलेत त्याची चौकशी व्हावी तसेच रिग्रँटची प्रकरणं असतील बत्तीस ग बत्तीस एमची प्रकरणं असतील किंवा अजून इतर जे काही गौण खनिजाचा विषय असेल जो मिरज तालुक्यामध्ये मुरमाचं उत्खनन इतक्या भयानक मोठ्या प्रमाणात झालेलं आहे ज्या गटाला ह्यांनी मंजुरी दिल्या त्या गटामध्ये पाचशे ब्रासची मंजुरी असेल तर तिथं दीड दीड हजार ब्रास मुरम उत् उकरला गेला आहे आणि त्या मुरम माफियांनी इतक्या मोठ्या प्रमाणात मग तहसीलदारांचं त्यांच्याशी लागेबांधे होते का तहसीलदारांनी कोणती कारवाई केली असे किती हे शोधून काढले की जिथं अवैध मुरूम उत्खनन केलं तर हे काहीही केलेलं दिसत नाही तहसीलदारांना फक्त बिनशेती आदेश पारित करण्याचाच वेळ होता तेवढंच काम त्यांनी केलेलं आहे म्हणून मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आपण सात तारखेला फेब्रुवारीच्या निवेदन दिलं होतं आणि त्यामध्ये हीसुद्धा मागणी केली होती की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्याच्या नदीलगत जी काही पलीकडची कोल्हापूर जिल्ह्यातली गाव आहेत तिथून बोटमधून पूरपद्र सदृश्य परिस्थितीला म्हणून वाळू काढण्याचं काम सुरू आहे पण तिथून कोल्हापूर जिल्ह्याच्या वाळू काढणारे सांगली जिल्ह्याच्या मिरज तालुक्याच्या तहसील हद्दीतून वाळू उपसा करतायत कर सुद्धा आम्ही सूचित केलं असताना सुद्धा तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही म्हणून नूतन जिल्हाधिकारी काकडे साहेबांना आपण आज पुन्हा निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनामध्ये ह्या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख केला आहे अप्पर्णा मोरे धुमाळ या मिरजेच्या तहसीलदारांच्या कार्यकाळातील वर नमूद सगळ्या विषयांची चौकशी जिल उप जिल् उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती गठीत करून तात्काळ कर करावी पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपण त्यांना मुदत दिल्या पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर कारवाई झाली नाही तर सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे या कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत असा इशारा देतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय ब्युरो रिपोर्ट एस मराठी मिरज